Product सिलेक्शनचं महत्त्व मी मागच्या भागात सांगितलं. त्यात पहिला प्रकार होता अस्तित्वात असलेले प्रोडक्ट, म्हणजे मार्केटमध्ये आधीच उपलब्ध आहेत असे प्रोडक्ट, जसं की स्कूल बॅग किंवा मोठ्या मशिनरी किंवा अगदी भाजीपाला. पण या पहिल्या प्रकारात प्रोडक्ट सिलेक्शन कसं करायचं हे मी सांगतो. पहिलं म्हणजे तुम्ही जे प्रोडक्ट निवडत आहात त्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे का ते पहा. त्या प्रोडक्टची मार्केटमध्ये किती डिमांड आहे याची माहिती घ्या. त्या प्रोडक्टचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं किंवा त्याचं स्टोरेज कसं केलं जातं, त्यात काय काय क्वालिटी आहेत, काय व्हरायटी आहेत, ग्रेडिंग आहे याची माहिती घ्या. एखाद्या टेक्निकल प्रोडक्टची फंक्शनॅलिटी कशी वर्क करते त्याच्यावर देखील काम करा. बल्कमध्ये माल पाठवत असताना त्याचं प्राइसिंग कसं करायचं, प्रॉफिट वाढवण्यासाठी कॉस्ट सेव्हिंग कशी करायची हे देखील पहा. हे प्रोडक्ट किती काळ मार्केटमध्ये टिकून राहणार आहे याचा देखील अभ्यास करा. अनेकदा काही प्रोडक्टना गव्हर्नमेंट बेनिफिट्स देखील मिळतात, यातून प्रॉफिट कमवता येऊ शकतं. मग तुमच्या प्रोडक्टसाठी त्या सवलती मिळत आहेत का हे देखील पहा. पुढील भागात मी नवीन प्रोडक्ट म्हणजे अस्तित्वात नसलेले प्रोडक्ट याबद्दल सांगेन.